देवा करशी. काय बापयाला भरान ठेवल्यान आणि माका सांगल्यान कोणा काय सांगा नको म्हणा. मी कित्याक कोणा सांगतो? मी म्हटलं कोणी काहीतरी पाच केळी हाडीत देवा, तर काय कोण हाडणार नाही. दोन केळीचे माका राहू दे.
खरंच समाधान वाटलं. भक्तिभावानं शिवशंभू महादेवांची भक्ती केली. हे भगवंता, तुझ्यापर्यंत धाव घेतली याच्या मागचे कारण काय असेल? एक वेळ जे संकट आमच्या माती उद्भवलं ते पुनश्च आमच्या जीवनात येऊ नये. आमचा सुखी चाललेला संसार, या संसाराला कुणाचीही दृष्ट लागू नये. याच्यासाठी भगवान तुझ्या चरणी पुन्हा एकदा एकच प्रार्थना, माझं सौभाग्य चिरकाल राहू दे, माझं सौभाग्य चिरकाल राहू दे, माझं
उसनो नवरो नको गे बाई,
आवाज भास झाला असेल. भगवान, मनोभावे तुला मी सांगतोय, या माझ्या सौभाग्याला दीर्घायुष्य दे, माझ्या सौभाग्याला दीर्घायुष्य दे, दीर्घायुष्य दे भगवंत.
उसनो नवरो नको गे बाई,
कुणाचा आवाज असू द्या, आम्ही भक्तीत रममाण होतोय त्यामुळं कुठेतरी आम्हाला पुन्हा पुन्हा भास होत आहे. असू द्या. हे शिवशंभू महादेवा, आमची इच्छा पूर्ण कर, आमचं सौभाग्य असं चिरकाल राहू दे, चिरकाल राहू दे, चिरकाल.
नको गे बाई.
नाही, नक्कीच हा भास नाहीये. पुन्हा पुन्हा ते स्वर आमच्या कानी पडतायत. ज्या ज्यावेळी आमच्या मुखातून शब्द बाहेर पडतायत, आमचं सौभाग्य चिरकाल राहू द्या, त्यावेळी पुन्हा पुन्हा तो ध्वनी आमच्या कानी येतोय. उसना नवरा नको ग बाई, उसना नवरा नको ग बाई. नाही, पुन्हा पुन्हा हा स्वर आमच्या कानी काय यावा? आणि हा स्वर कोणाचा आहे याचा शोध घेतलाच पाहिजे. हा स्वर नेमका कोणाचा आहे? कोण आवाज येतोय? थांबा, मावशी
काय हो तुम्ही माका म्हटलात काय?
तुम्हालाच म्हणाले, तुम्हालाच म्हणाले.
मावशी माका म्हटलाय तुम्ही? असा
यापूर्वी आम्ही कित्येक वेळा मंदिरात आलो, इथं आपल्याला आम्ही पाहिलं. या परिसरात हा परिसर स्वच्छ ठेवण्याचं कर्तव्य आपण करता, पण का कुणास ठाऊक आम्हाला असं वाटू लागलं, ज्या ज्यावेळी भगवंताजवळ आम्ही आमच्या सौभाग्यासाठी मागणं मागतोय त्या त्यावेळी आमच्या कानी काहीतरी शब्द पडतायत.
काय?
उसना नवरा नको ग बाई, हे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडत होते का?
श्या.
काय
नाही माका माहित नाही. देवाच्या नंतर मी मी खेका म्हणतलो.
आपण नाही म्हणाला?
श्या मिया ख मिया माझ्या विचारात माझा पोट कसा भरताला तो मी विचार करतोय. मी एक खेका कोणा
दूर दूर पर्यंत पाहते, इथं आम्हा दोघांशिवाय कुणी नाही, फक्त मी आणि आपण.
काय
खरं सांगताय तुम्ही? दूर दूर पर्यंत निरीक्षण करून मी पाहते, आपल्या आणि माझ्या व्यतिरिक्त इथं कुणी नाही.
या गो माका लाडक्या बोरीन म्हणतात ऐकलं.
हम्म
माका खोटा बोलायची सवय नाही. काय ते हा कळला, कधीच खोटा बोलणार नाही आणि खरा कोणाक कधी सांगणार नाही.
हम्म काय
काय नाही
असत्य तुम्ही बोलत नाही आणि सत्य कुणाला सांगत नाही.
हो खरा लोकांका कित्याक सांगा
काहीतरी गोड आहे, काहीतरी यात गोड आहे. माझ्या प-, कानी पडलेला स्वर मला सांगा, उष्णा नवरा नको ग बाई, हा स्वर आपल्या मुखातूनच बाहेर पडला होता. हे खोट आहे, हे खोट आहे, होय ना?
हो खोटाच ता. आता आता तुम्ही कोणता काहीतरी ऐकला असता आणि ते माका कसा माका माका सवय आहे मग काय काय मी बरोबर
मावशी, ज्या राज्यात तुम्ही राहताय त्या राज्याची महाराणी आहे मी. माझ्याशी असत्य वर्तन केलात ना तर त्याची शिक्षा काय मिळू शकते हे स्वप्नात सुद्धा तुम्ही विचार करू शकत नाही. म्हणून हे शब्द तुमचेच होते का?
असतील कदाचित
असतील नाही, होते का?
होत असा.
असे नाही, हो की नाही?
होय
म्हटला
होय सा वाटता.
वाटत नाही,
होय होय उठले उठलंय असा.
म्हणजे शब्द तुमचेच आहेत, जे माझ्या कानी पडलं ते सत्य आहे. मग मला सांगा,
खरा असताना बोलणार हरकत काय कोणता खराच आता तुम्हीच सांगा.
यात खरंय? खरंय यात? म्हणजे उसना नवरा नको ग बाई, हे तुम्ही बोललात ते खरंय.
मी ऐकले तर आपला उठलं.
हा, ऐकलात ते म्हणाला.
माका सांगा तुम्ही आता महाराणी म्हणून सांगला होय मा, आमच्या राज्याची महाराणी तुम्ही.
हम्म. हो.
मी आत्ताच ऐकलंय का काळात तुम्ही माका खरा सांगा वाया, तुम्ही अजिबात खोटा बोला नको.
हा हा, चिंता नसावी.
हा माका सांगा, तुम्ही सांगलास काय माका मी राज्याची महाराणी असेल, मग राजा मेले म्हणून सांगला नाही तर खोटा
हा हो. चुप! कोण म्हणतेस? महाराज जिवंत आहेत. या राज्याच्या राजगादीवर बसून प्रत्येकाला न्यायदान करतायत आणि आपल्या मुखातून शब्द बाहेर पडताय. जर का पुनश्च आपल्या मुखातून असे शब्द बाहेर पडले असतील, जीवा छाटली जाईल लक्षात ठेवा.
काय बघा
पण आपण जे वाक्य बोलला त्या वाक्याचा अर्थ मला हवाय. कुठून ऐकला, कुणाच्या मुखातून ऐकला आणि माझ्या समोर असं का बोलला याचं उत्तर मला खरं हवंय.
तुमका सांगतो,
आपल्यासाठी हवं हवं ते देईन.
माका काही एक नको देऊ, तुम्ही माका काही एक देऊ नको,
धन दौलत ऐश्वर्य, राहण्याची सोय, भोजनाची सोय,
नको काही एक नको, नको अजिबात नको, काही एक नको, सगळी सर व्यवस्थित हा, सगळा माका व्यवस्थित गावता.
काहीच नको. तरी सुद्धा मला सत्य ऐकायचंय.
काय मी सांगले ना तर खराच असा.
मला सत्य ऐकायचंय.
ह्या का नको, देवाच्या नको, नको असे काय करताय, नको देवाच्या खरंच मी अजिबात मी कोणाकडून अजिबात असं कोणी दिला तर मी अजिबात घेणार नाही, समजला नको, खरंच नको, देवाच्या नको, असे काय करतास तुम्ही?
अहो घ्या हो, मला फक्त काय सत्य ऐकायचंय. कोणी खरंच नको? पद्धत तुमची आवडली.
का
या हातानं नकोही सांगताय आणि दुसरा हात
शिरा रे काय काय आता ह्यो हात पुढे केला ह्यो असं पुढे जाता.
असू द्या, असू द्या, असू द्या. हे काय घडलं नेमकं?
असं तुम्ही विचारता म्हणून सांगता, माका सांगा मी सांगले तर खरा मा राजा मेलले काय ना,
हा, पुनश्च जिवंत झाले.
पुनश्च जिवंत झाले, आता ते मराचे नाही होय मा, असं तुम्ही म्हणतास माका तर खरा वाटणार नाही.
आता त्यांना मृत्यू येणार नाही. हम्म हम्म हो. का खरं वाटत नाही?
माका सांगा, जेव्हा राजा मेले तेव्हा तुमच्याकडे कोण इल्ले?
हा हा, एक नाग आले होते, गोरक्षनाथ.
होय ते भंगिये भंगिये कपडे घालून इल्ले होय मा.
हा,
हा आणि ते मेले, तुम तुमचे राजा मेले तेव्हा तुम्ही त्यांच्या जाऊन पाया पडलास, पाया पडलास तेव्हा तुमका काय म्हणून सांगतलं, त्या बिचाऱ्या काय कळाक नाही, त्या रानबाईलेक आशीर्वाद देऊन मोकळो झालो.
त्यांचं काय झालं? हो, हे घ्या, घ्या हो.
हे किती नको नको देवाच्या नको
तुम्ही जे काही असेल ना ते स्पष्ट सांगा.
नको किती
असं मनातल्या मनात ठेवू नका.
नको.
उगाच मनातल्या मनात ठेवल्यानंतर त्रास होईल. घ्या हो, घ्या हो, फक्त घ्या आणि पुढं काय घडलं ते सांगा.
आता माका सांगा, तुम्ही पाया पडा गेल्याबरोबर तुमका त्यांनी आशीर्वाद देऊन मोकळे झाले होय मा.
हो. हम्म. हा.
तेव्हा तुम्ही म्हणून लागला त्यांका सांगला आमचे हे गेले होणार आणि तुम्ही आशीर्वाद दिलास तेका बिचाऱ्याक खंय माहीत तुझो घो मेलो तो,
हो. हा हा, त्यांना माहित नव्हतं, बरोबर आहे.
आणि त्यांनी तुका आशीर्वाद देऊन मोकळो झालो.
हो.
ती सांगले आता माझो घो जितो जाव गयो म्हणा सांगलं मा.
हा, खरंय खरंय.
मग तुका म्हणून सांगते ती दुसऱ्या कोणाक सांगा नको ऐकलं.
ए मावशी, हे सर्व मला माहिती आहे.
हा.
माझा नवरा मेला होता, नाथांच्या आशीर्वादानं पुनश्च जिवंतही झाला, त्यांनी आशीर्वाद दिला.
हो. बरोबर असा.
पुढं काय झालं त्याचं?
पुढे काय झाला का?
तू म्हणतेस उष्णा नवरा नको ग बाई, या शब्दाचा अर्थ मला कसं आहे, जोपर्यंत काही कळत नाही माणसानं कसं सत्य बोललं पाहिजे.
का बरोबर असं खराच बोला बाय, मी किती खोटाच बोला.
हे घे अगं, तुझ्यासाठी अगं घे, काही काळजी करू नकोस.
नको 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 नको, देवाचा नको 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 नको, खरा नको
मी म्हणते ना, प्रेमानं आपुलकीनं मला कुणाची गरिबी पाहत नाही, म्हणून घे.
नको नको.
फक्त त्या शब्दांचा अर्थ मला सांग.
अर्थ काय बघ, तुका उन्हान सांगते ती दुसऱ्या कोणाक सांगा नको.
उष्णा नवरा नको ग बाई असं का म्हणतेस तू? नाही, मी कुणालाही सांगणार नाही.
समजला मा? तुझो गो मेलो त्यांनी काय सांगले आणि तुझ्या भावाक मी जिता करतोय म्हणा, पण जितो करून त्याने तेका काय करूचा लागला माझ्याचा.
हा हा हा
आता असा काय ना, तुझो घो जितो तुझो भावाचा फक्त शरीरच असा.
हा काय
हो, त्याच्यात पराण असत ना ते त्याच्या गुरुचे असत.
काय मावशी, तू सत्य बोलतेस?
हो बघलं, असं कोणा खरा सांगासारख्या ना, खरा सांगला का तर कोणा पटना ना. आता मी या सांगते त्या खोटा असा,
खोट बोललीस
तुझी शपथ मी खोटा बोलायचं नाही.
म्हणजे सत्य बोलतेस तू.
सत्य तर.
शरीर राजकर्त्यांचे, पण त्यात प्राण त्या गोरक्षनाथाच्या गुरुचे.
आणि ह्याच्या पुढे काय आहे
म्हणजे नाथवाणी सत्य करण्यासाठी हे त्यानं केलंय.
त्यांनी केल्यानी आहे. आणि माका काय होऊ लागले माहिती, बारा वर्षापर्यंत बघ ती मायरा तुमका तुमका माहेर तुम्ही आता हयसर सगळीच घेतास तेव्हा आता बघला मग भुयारा आता त्याच्याच वरान आपल्या गुरुचा वरांचा मडा ठेवले.
हा हम्म हा पण तू बारा वर्षाचं काहीतरी म्हणालीस.
बारा वर्षापर्यंत थैसर राहतला, बारा वर्षानंतर तुझो घो परत मरतलो.
तिथं राहतो काय? पुनश्च तुझ्या मुखातून हा शब्द बाहेर पडला असेल तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव. बारा वर्षच काय, माझा नवरा हा चिरकाल राहणार आहे. शिवशंभू महादेवांजवळ मी प्रतिज्ञा केली आहे, प्रार्थना केली आहे.
हा, या देवा या देवा गारडा घालण्याचा नवस करून बारा वर्षा जगतलो आणि बारा वर्षानंतर तुझो घो मेलो काय ते ते प्राण असतले ते तो वरान आपल्या गुरुच्या गुरुच्याच ठेवतलो.
अर्थात माझा नवरा केव्हाही मरणार नाही.
मग त्याचो गुरु जितो जातलो
हे तुला कोण म्हणाल?
तो काय गोर काय ता गोरक्षनाथ त्यांच्यानीच माका सांगल्यानी.
गोरक्षनाथ, अर्थात नाथवाणी आहे.
नाथवाणी अभंग ठेवण्यासाठी मला दिलेली आशीर्वाद परिपूर्ण करण्यासाठी या नाथाने काय केलं असेल तर स्वतःच्या गुरुचे प्राण माझ्या नवऱ्याच्या शरीरात सोडले.
ह्या बरोबर
आशीर्वाद सत्य करण्यासाठी. आशीर्वाद सत्य झाला, माझा नवरा जिवंत झाला. पण बारा वर्षानंतर पुनश्च माझा नवरा मृत पावणार आहे आणि माझ्या नवऱ्याच्या शरीरातील त्या त्यांचे प्राण पुनश्च त्या गोरक्षनाथाच्या गुरुच्या शरीरात जाणार आहे आणि माझा नवरा पुनश्च मरणार आहे.
म्हणून तुका म्हटलं कृष्ण नवरो नको घे बाई.
म्हणून तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, उसना नवरा नको ग बाई.
खरा मा
हे सत्य आहे नक्की.
खरा हा
मग मला सांग, त्या गोरक्षनाथानं आपल्या गुरुचा मृतदेह कुठं ठेवलाय?
हा मी तुका कित्याक सांगा?
काय इकडे बोट दाखवलंस पण
हो इकडे म्हणजे बोट कित्याक लागले थंय आमचो देव असा.
नेमकी जागा आमच्या लक्षात येणार नाही. हम्म, हिला बोलणं करावंच लागत.
बरा येत हा.
अगं अगं थांब थांब थांब,
हा
अशी काय करतेस?
ह्या कित्या नको ह्या नको नको हो
अगं तुझ्यासाठी मावशी, अगं मावशी हे आणलं होतं ना ते मी तुझे हे कष्ट पाहिले ना म्हणून मी आणलं होतं.
नको नको या कसा
तुझ्या देहावर किती सुंदर दिसेल बघ ना.
मी या तुझ्या आवशीच्या बहिणीसारख्या दिसते म्हणून मावशी मावशी करून माका देत राहतोय किया नको.
मावशी, आतापर्यंत तू गरिबीत दिवस काढलेस, यापुढं तुझं सारं जीवन सुखात जाईल, आनंदात जाईल.
हा सगळा बरा आता
हे सारं विकलंस ना तरी भला मोठा महाल तुझ्यासाठी तू उभारू शकतेस.
त्याका
माझ्याप्रमाणे एखाद्या महाराणीप्रमाणे तू
अर्धी लाकडा गेली मत ना आणि आता मग आता महाल खंय पावला.
माणसानं केव्हा मृत्यू येईल याचा विचार करायचा नाही, तर उद्या जरी मृत्यू आला तरी आज त्यानं आनंदानं सुखानं जगावं.
बरोबर असं
म्हणून हे तुझ्यासाठी.
बरं
फक्त मला सांग, त्या गोरक्षनाथानं आपल्या गुरुचा मृतदेह कुठे ठेवला?
आता जास्त येळ काढूया नको, तुका उन्हान सांगतले ऐकलं ऐता बघता भुयार असा ना
हम्म, हा, या शिवपिंडीच्या माग
पाठीमागे भुये भुयार असा त्याच्यात वरांता मरा ठेवलो.
जी गुहा दिसते, बस बारा वर्षानंतर माझ्या नवऱ्याच्या शरीरातील प्राण पुनश्च त्या गोरक्षनाथाच्या गुरुच्या शरीरात येणार असतील तर यावेळी ए मावशी पहा तुझ्या नेत्रासमोर मी काय करते.
काय
सैनिक हो, यावेळी तिथं त्या गोरक्षनाथाच्या गुरुचं शरीर या शिवपिंडिकेच्या मागील गुहेत आहे, त्याचे छिन्न विछिन्न तुकडे करा, छिन्न विछिन्न तुकडे करा, छिन्न विछिन्न तुकडे करा. <laughs> पहा पहा मावशी,
लाडक्या मेला, लाडक्या मेला,
आम्ही आज्ञा करता क्षणी माझ्या सैनिकांनी त्या मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे छिन्न विछिन्न तुकडे केले.
लाडक्याचा काय खरा नाही.
अर्थात ते शरीर आता टिकणार नाही.
मारलंस ना मारलंस रे.
आणि जे काही इथं घडलंय ते जर का तू कुणाला सांगितलं असशील,
या या तुझ्या घे माका नको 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 घे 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 नको माका काही एक करू नको देवा शपथ.
अगं ज्या राज्यात तू राहिलीस त्या राजकर्त्यांशी अपवाद तू वागलीस, असत्य वर्तन आमच्या सोबत केलंस.
नाही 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 मी या काही एक करू दे देवाच्या मेला
प्रामाणिकपणे जर का आम्हाला येऊन कथन केलं असतंस, धन दौलत ऐश्वर्य एवढ्यात नसून अर्ध राज्य तुला बक्षीस म्हणून बहाल केलं असतं.
नको देवा हे नको नको नको.
पण ज्या देवतेची भक्ती करतेस त्या देवतेशी सुद्धा प्रामाणिक नाहीस. म्हणून ऐक, जर का इथं काही घडलंय ते कुणाला सांगण्याचा प्रयत्न केला असशील, ज्याप्रमाणे त्या मच्छिंद्रनाथाच्या देहाचे छिन्न विछिन्न तुकडे झाले त्याप्रमाणे तुझ्या देहाचे छिन्न विछिन्न तुकडे होते.
देवा शपथ सांगायचंय ना, तुझी शपथ सांगायची ना.
लक्षात ठेव.